मी त्या विहिरीचं काय करतो, मी सांगितलं व्हिडिओ मॅडमला.
हा बोला सर. आता नाही, आता सर मला विहिरीचं नाही, माणसाला सगळ्यांना इज्जत राहते सर, गरीब असू द्या मालदार असू द्या.
अरे काय झालंय आता, काय झालं?
नाही तुम्ही मला माझी इतकी आपत काढली सर, तिथं माझ्या डोळ्यातून आसू आलते, मी दानवे साहेबांना फोन केलता.
अरे मी तेवढंच बोललो बस, ठीक आहे, दारू पियेल काय एवढंच बोललो मी, बाकी काय बोललो?
नाही तुम्ही बोलले नाही, बोलले नाही साहेब. तुम्ही काय म्हणता, तुझ्या अंगाशी वाशीवर तू आंघोळ केली का, दारू पिऊन दिसतो, दारू पिऊन दिसतो तू असं.
ठीक आहे बाबा, आता झालं ते झालं.
मी साहेब माझ्या मी कापासून रडतो माहिती आहे, घरी येऊन माझ्या आई वडिलांना मी घेऊन होतो, मी तुमच्या इथे वापस नाही, माझ्या आई वडिलांना मराठी बोलता येते साहेब, ते पूर्ण
ठीक आहे, दे आई वडिलाला दे फोन, मी बोलतो.
मग कोण म्हणतो त्याने दारू पितो?
अनपड आहे.
कोण म्हणतो?
काय झालं आई?
कोण म्हणतो दारू पितो त्याने? हा, सगळ्या लोकांना डबल डबल घरकुल भेटू राहिला, घरकुल डबल डबल विहीर भेटू राहिला.
अरे माझं देतो मी, मंजूर करून देतो.
आमचं येऊन येऊन पहा ना, आमच्या वावरामध्ये विहीर आहे काय?
अरे मी देतो आई, करून देतो, मी करून देतो.
हा, मग तिथं अपमान काऊन केला मग आपल्या मुलाचं?
अरे मला वाटलं हे त्याच्या राणी म्हणून मी म्हणलो.
हा, वाटलं काय लोकांचं म्हणूनच वाटलं ना.
तर मी कालपासून पूर्ण डिप्रेशन मध्ये गेलेलो आहे. मी असं नाही, मी शिकलेलो माणूस आहे, असं नाही शिकलेलो नाही.
अरे लोक कोणी म्हणलं नाही मला, कोणी म्हणलं ताई, बाई
मी
नाही नाही, पण आता इथल्या लोकांचं म्हणजे अपमान नाही
कोणी म्हणलं?
आम्ही साहेब आम्ही सगळ्यांना अशी मनातून तुम्हाला मतदान दिलेलं आहे आणि आम्ही तुमची
झाला त्याच्यात.
अरे बा, मी तुम्हाला मनातून घरकुला देतो करून फाईल आणून द्या आणि विहिरा देतो करून जणी आणून द्या.
दुवा करतो की तुम्ही परत यायला पाहिजे, पण तुम्ही अपमान केलेला आहे माझा विचार करा. नाही माझी मी सगळं आता मी फाईल वापस घेणार आहे तिथं मी सोमवारी जाऊन, आणि मी माहिती अधिकार पण टाकून दिलेलं आहे. आता मी मला काय घेणार नाही, पण तुम्ही माझा अपमान नाही करायला पाहिजे. मी गावातले लोक जमा करणार आहे, माझे आई वडील गेलेले आहे, आता कुठेतरी ते येणार आहे, ते गावातले लोक जमा करून मी त्यांना सगळं तुमची आता रेकॉर्डिंग पण त्यांना दाखवणार आहे. मग बघा हे बोलले की नाही बोलले मला, म्हणजे गरीबाचा अपमान करायचा. मतदानच्या टायमाला तुम्हाला आमची वास नव्हती येत होती का? मला ते सांगा, मतदानच्या टायमाला तुम्हाला आमची वास.